सर्वजण आज या विधीनिमित्त उपस्थित आहोत. कैलासवासी अखंड सौभाग्यवती अलकाताई अशोक शेळके या पवित्र पुण्यमातेच्या प्रथम वर्ष श्राद्ध म्हणजेच पहिलं पुण्यस्मरण या विधीनिमित्त उपस्थित सर्व शेळके कुटुंबाचे आप्तेष्ट नातेवाईक, सखे सोयरे, मित्रजन, ग्रामस्थ दुःखित अशा अंतकरणाने आपण उपस्थित आहोत. आजी साहजिक आहे सर्वांवरती दुःख होणं. चालता बोलता हलता एक चांगला व्यक्ती अचानकपणे आपल्यातून जावं. बराच प्रयत्न कुटुंबानं सुद्धा इथपर्यंत. जन्म मृत्यूच्या सोहळ्या ना म्हणो नये धनंजया जिया परी. खरी अर्थानं मृत्यूला आपण नाकारू शकत नाही, बाकीच्या सगळ्या गोष्टीला आपण नाकारू शकतो, पण आजी मृत्यूला नाकारता येतं का? मृत्यू हा महान आहे, मृत्यू हा महान आहे, सर्वांसाठी समान आहे. राजा असो वा रंक, त्याला निसर्गाचं दान आहे. प्रत्येकाला त्या ठिकाणी जावं लागतं. जरी याचं ज्ञान आपल्याला असलं तरी सुद्धा एवढ्या अल्प आयुमध्ये जाण्याचं दुःख हे तीव्रता जास्त असते. निश्चितच कोण किती दिवस इथपर्यंतचा पाहुणा आहे हे तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही. आणि निश्चितच इथपर्यंत अजून किती काळ आपण इथपर्यंत आहोत, लावून घ्या एकदा. ही गोष्टी आपल्या जीवनात घडतील किंवा न घडतील आपण असं म्हणू शकतो. जसं की जन्माला आल्यानंतर शिक्षण होईल किंवा न होईल आपण असं म्हणू शकतो. जन्माला आल्यानंतर नोकरी लागेल किंवा न लागेल आपण असं म्हणू शकतो. आजी जन्माला आल्यानंतर इतर काही बाकीचं कर्तृत्व करता येईल किंवा न येईल आपण असं म्हणू शकतो. धनसंपत्ती पद पैसा प्राप्त होईल किंवा न होईल आपण असं म्हणू शकतो. आता पुढचं वाक्य मी म्हणेल, उत्तर तुम्ही द्यायचंय. जन्माला आल्यानंतर शिक्षण होईल किंवा न होईल? शिक्षण होईल, नोकरी लागेल किंवा न लागेल, पद पैसा मिळेल किंवा न मिळेल. आणि पुढचं वाक्य मी बोलते, मृत्यू येईल किंवा न येईल आपण असं म्हणूच शकत नाही. इतर गोष्टी घडतील किंवा न घडतील, पण मरणाबाबत असं नाही होत. का? अहो जिथं जन्म आहे तिथे मरण येईलच येईल नाही आणि नाकारूही शकत नाही.
जन्माले.
मानवी जीवनामध्ये दोन सोहळे, जन्माचा आणि मरणाचा. आणि निश्चितच काही लोक याच्याबद्दलही प्रश्न निर्माण करतात की जन्माचा सोहळा इथपर्यंत ठीक आहे, जन्म म्हटलं की आनंद आहे, हर्ष आहे, पण मृत्यू म्हटलं तर सोहळा कसा काय होऊ शकतो? आपण मृत्यूला सोहळा म्हणू शकतो का? कारण मृत्यू म्हणजे दुःख, खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माण करतो. पण संतांच्या विचाराची व्यापकता जर आपल्याला पाहायची असेल ना, तर एवढी सुंदर या ठिकाणी संत आपल्याला उपदेश करतात, मार्गदर्शन करतात, सांत्वना करतात की बाबांनो, ज्याचं जीवनच भगवत चिंतनामध्ये किंबहुना सत्कर्मामध्ये किंबहुना जनहिताकरिता जनसेवेमध्ये व्यतीत केलेलं आहे, ज्याच्याकरिता जन्माला आलो ते कर्म जर जन्मामध्ये झालं असेल ना, तर त्याचं मरण हे दुःख रूप कधीच होत नाही बरं का. त्याचं मरण सुद्धा सुखाचा सोहळाच होत असतं. ज्यांना आपलं कर्म समाजहिताकरिता संत विचारानं घालवलेलं आहे ना, निश्चितच त्याचा मृत्यू सुद्धा सोहळ्यापेक्षा कमी नाही बाबा. प्रत्येकाच्या मृत्यूचा सोहळा होत नसतो, त्याच्यासाठी फार मोठं सत्कर्म पाठीमागे असावं लागतं, फार मोठं चांगलं कर्म आपल्याला कमवावं लागतं आणि मग खऱ्या अर्थानं इथपर्यंत लोक आपल्या मृत्यूचा सोहळा करत असतात. नाही तर कोण येतं कुणासाठी, कोण रडतं कोणासाठी? सध्याच्या काळात अहो तुम्ही आम्ही येतो ही फार मोठं म्हणजे खरंच या आईनं केलेल्या कर्माची, या कुटुंबाच्या चांगल्या कर्माची पोच पावतीये. नाहीतर जन्मदाते आईबाप गेले तरी डोळ्यात पाण्याचा ठिपूस येत नाही, एवढी निष्ठुरता आताच्या काळात आहे. कोण रडेल कोणासाठी, कोण येईल कोणासाठी? पण ज्या अर्थी आज एवढा जनसमुदाय इथपर्यंत निश्चितच उपस्थित आहे, खऱ्या अर्थानं या कुटुंबानं केलेलं सत्कर्म या गोष्टीतून निदर्शनास येतं. मला वाटतं आज म्हटलं कधी भुकेल्याला एक दोन घास छे नाही म्हणले, आपल्याला कधी जमलंच नाही. कधी तहानेल्याच्या मुखामध्ये पाणी नाही जमलं. जाऊ दे पंढरपूरला नाही गेलात पण वारकऱ्यांना कधी दान धर्म नाही जमलं. सप्त्याला कधी वर्गणी, अहो सप्ताह बसला की गावच्या बाहेर, ते फक्त काल्याच्या पंक्तीला दिसतं, परत दिसतच नाही. आता मला सांगा, असं जीवन व्यतीत करणाऱ्याला नेमकं काय मिळावं तुमच्या दृष्टीनं? बाकीचं शास्त्र आणि वेद शास्त्र राहू द्या बाजूला, पण तुम्हाला काय वाटतं? स्वर्ग एवढं तर आपल्याला, मग काय जगापाशी आपलं गुणदोष विचारण्याची गरज आहे? आपुली आपण काय जगाला विचारता मला काय मिळेल, काय सुख मिळेल का दुःख मिळेल? आणि मुळात एवढं सगळं कळून सुद्धा माणूस पुन्हा त्याच गतीला जातो. एवढं कळतंय चांगलं काय केल्यानं काय होणार आहे, काय केल्यानं काय नाही होणार आहे. कारण नाहीये मरण हे दुःखाचं कारण नाहीये, कारण जी गोष्ट घडणारच आहे आपल्याला त्याच्याबद्दल आधी ज्ञानच आहे. फरक फक्त एवढा आहे की कधी जाईल कसा जाईल याचं ज्ञान नाही, नाही तर जाईल याचं ज्ञान आहे. ज्या गोष्टीचं आधी कल्पना आहे, ज्या गोष्टीचं आधी ज्ञान आहे, त्या गोष्टीचं दुःख वाटून घेण्याचं कारण काय? माणसाला फक्त एक गोष्ट कळाली पाहिजे, मृत्यू दुःखरूप नाहीये. या संसारामध्ये जगत असताना जे काही ममत्व धारण केलेलं आहे या जगाविषयीचं, संसाराविषयीचं, वस्तूंविषयीचं, ते ममत्व दुःखाला कारणीभूत आहे. खऱ्या अर्थानं जगात प्रत्येक क्षणाला हजारो लाखो माणसं मरत आहेत. मग मला सांगा, आज डोळ्यात आलेलं पाणी त्या लाखो लोकांकरिता आहे की आपला कोणीतरी गेलाय त्याच्याकरिता आहे? लाखो लोकांकरिता नाही, नाही. आज एका व्यक्तीसाठी डोळ्यात पाणी येतं, पण त्याच्यासाठी पाणी येतं तीही याच कारणानं की कुणीतरी माझं आहे, आणि जिथं माझं आहे तिथे दुःख आहे. संत सांगतात संसार दुःख नाहीये. आणि जर संसार दुःख असता, संसार जर दुःखरूप असता तर ज्ञानोबारायांनी अवघाची संसार सुखाचा करीन हे शब्द वापरलेच नसते. संसार दुःखाचा नाही, संसाराचं ममत्व दुःखाला कारणीभूत आहे. तसा हा जीव किंबहुना आपण सर्वजण या मिथ्या जगाला माझं म्हणतो हे ममत्वच आपल्या दुःखाला कारणीभूत आहे. आजी, आपल्या हातातील घड्याळ चोरीला गेलं, आपल्या हातातील घड्याळ चोरीला गेलं पुरुष वर्ग, किंबहुना महिलांसाठी जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर गळ्यातला नेकलेस चोरीला गेला. आपल्या गळ्यातला नेकलेस चोरीला गेला आणि त्याच रात्री गावातील एका सोन्याच्या दुकानातलं अनेक तोळं सोनं म्हणजे अगदी 30-50 तोळे सोने चोरीला गेले. आपला एकच तोळा होता आणि त्या दुकानातले 50 तोळे सोनं चोरीला गेलं. आता मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे, 50 तोळे सोनं चोरीला गेल्याचं दुःख जास्त का एक तोळं सोनं चोरीला गेल्याचं दुःख जास्त? सब संतन की जय गो माता की
जय हो. जय.
या ठिकाणी आज कैलासवासी अखंड सौभाग्यवती अलकाताई अशोक शेळके ताईंच्या जाण्यानं फार मोठं दुःख या कुटुंबावरती आहे, शेळके परिवारावरती आहे. त्यांचे माहेरची लोक, सासरची लोक, आज त्यांचे दीर असतील, त्यांचे पुतणी असतील, तसेच त्यांचे भाऊ असतील, त्यांचे भाची सांगू कौतुक दाग दागिन्याच, नका सांगू कौतुक दाग दागिन्याच, आहे का जगात नाव तुमच्या धन्याच, भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी. आलेल्या प्रत्येक गोष्टीवरती मात करत या मातेनं, या ताईनं आपला संसार प्रपंच चांगल्या परीनं करण्याचा प्रयत्न. त्याला जास्त मोठा बंगला बांधून देता आला हरकत नाही, नाही त्याला मोठी गाडी घेऊन देता आली हरकत नाही, नाही त्याच्यासाठी अधिक जमीन जायदाद कमवता आली हरकत नाही, पण संस्कारांची शिदोरी कुठं कमी पडू देऊ नका, ही सध्याची गरज आहे. कारण सध्याचा तरुण संस्कारहीन होऊ नये याकरिता ही प्रबोधनी. संस्कारहीन नाही झाली पाहिजे. आपल्या धर्माची आणि आपल्या संस्कृतीची आपल्याला जोपासना करता आली पाहिजे. आई बापाच्या सेवेपासून, निसर्गाच्या सेवेपासून, मुक्या जीवांच्या सेवेपासून, मातीच्या सेवेपासून, जनसेवेपर्यंत प्रत्येक सेवा, प्रत्येक सेवेचा कार्य कर्तृत्व खऱ्या अर्थानं कर्मभाव आपल्या लक्षात असला पाहिजे. निश्चित ही सगळी आपलीच आहेत. हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर. संत सांगतात ही व्यापकता त्यांच्यात आहे, ही व्यापकता आपल्यातही आली पाहिजे, व्यापकता आपल्यातही आली पाहिजे. नाही तर तेलंगणा राज्यामध्ये जे काही आता जंगलतोड सुरू आहे, आपण सगळीजण आता डिजिटल इंडिया झालेला आहे, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, टीव्ही आहे, प्रत्येक जण पाहतोय किती मोठ्यानं ते मुका जीव खऱ्या अर्थानं आक्रोश करतायत. त्या जंगलातले पशु प्राणी किती मोठ्यानं आकांतानं आक्रोश करून आपल्या घरासाठीची, आपल्या जीवनासाठीची भीक मागतायत. अहो, आपल्या घरातून आपल्याला एखाद्यानं हाकलून टाकलं, दुसऱ्या सेकंदाला आपण कोर्टात केस दाखल करू. तरी जोडी लेकुराची ओढीना कुली कुरवंडी वाळू. स्वतःच काहीतरी कर्तृत्व अस्तित्व निर्माण करता आलं पाहिजे. आज सध्याच्या काळात एवढी विचित्र अवस्था झालेली आहे समाजात. आता गावागावामध्ये पाण्याची अडचण नाही राहिली, गावागावात रस्त्याची अडचण नाही राहिली, गावागावात लाईटीची अडचण नाही. आता गावागावात एकच अडचण आहे, आई बापाला, शेतकरी आई बापाला टेन्शन आहे, पोराचं लग्न जुळेना. किती जायदात आणि किती बंगले आणि किती गाड्या, बंगले गाडी पाहून पोरगी द्याल उद्या सुखात राहील याची गॅरंटी नाही. पण एखादा कर्तृत्ववान मुलगा असेल, आपल्या काळ्या आईची सेवा करणारा, आई वडिलांची सेवा करणारा, खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणारा, मग तो झोपडीत का असेना पोरगी सुखाने भाकरी खाईल यात गॅरंटी आहे. पालकांना माझी विनंती असते, आज आपण आपल्या पोरांसाठी जमीन जायदाद कमावून ठेवतो. 5 एकर आहे ना, अरे 10 एकर पाहिजे माझ्या लेकाला. मी झोपडीत राहिलो, साध्या घरात राहिलो, पण माझ्या पोराचा बंगलाच पाहिजे. अरे मी पायी चाललो, मी सायकलने प्रवास केला, पण माझ्या दादाला 4 व्हीलर कारच पाहिजे. आणि म्हणून उभा आयुष्यभर हाडाची काढीन रक्ताचं पाणी करतो की नाही करत आपण? तर तुझं निरंतर सानिध्य आम्हाला प्राप्त होणार नाही. इतर ठिकाणी आम्ही देवाऱ्यात बसवलं, कसा तू आमच्या सोबत येशील? मंदिरात स्थापन केलं, कसा तू आमच्या भोजनाला मदत करशील? कोण्या घरात तुला बसवलं, कसा तू आमच्या सोबत फिरशील? पण तू चित्तरूपी वृत्ती म्हणजे अंतःकरणामध्ये या चित्तामध्ये स्थापन झाल्यामुळे आमच्या प्रत्येक कर्मामध्ये, आमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुझं सानिध्य प्राप्त होतं. अभंगाच्या दुसऱ्या चरणात विना तपाविना पावेची ना, खऱ्या अर्थानं हेही जाणार आहे नाशिवंत देह, जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान.
संघाच्या
आणि मग या नाशिवंत ठिकाणी जर देवाला स्थापन केलं तर आम्हाला तो निरंतर कसा प्राप्त होईल? संतांना याचं ज्ञान आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी भगवंताची स्थापना ही शाश्वत स्वरूपा ठिकाणी केलेली आहे. आणि शाश्वत घर कोणतं असेल तर ते हे विटावाळूचं नाही, हे पंचमहाभूताचं नाही, कोण्या देवाऱ्याचं मंदिराचं नाही, तर या अंतःकरणातली चित्तरूपी वृत्ती म्हणजे आध्यात्मिक अलौकिक घर आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायाने भगवान परमात्म्याला याच आध्यात्मिक घरामध्ये स्थापन केलं. आणि म्हणून तुकोबाराय खऱ्या अर्थानं भगवंताला धन्यता देतात, देवा बरं की तू आमच्या या चित्तरूपी वृत्तीमध्ये स्थापन झाला. अभंगाच्या प्रथम चरणात.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.